रात्रीच्या 12 वाजल्या तरी खोडीच्या लेकीचा काय खोड्या संपत नाही. पहाटे उठून धावल्यानंतर दिवसभराच्या धावपळीचा ताण येत नाही आणि माझ्या चिवताईची गोड स्माईल बघून ऑफिसला गेल्यावर दिवस एकदम छान जातो बरं का. आणि संध्याकाळी घरी येऊन बायकोसोबत बसून कॉफी पिली की संध्याकाळ पण एकदम छान जाते. आजपासून मी माऊलींची ज्ञानेश्वरी वाचायला घेतली आणि ती वाचताना माझी माऊली अशी हात जोडून बसली. त्यात पैठणकरांनी माऊलींना विचारले, बाबा रेडा मार खातो आणि तू का रडतोस? त्यावर ज्ञानेश्वर बोलले, महाराज सर्वांचा आत्मा एकच आहे. इकडं बायको तोंड का लपवत होती माहितीये का? कारण तिने जेवणाला तिच्या आवडीचा असा ढोकळा बनवला होता आणि असा केक सारखा दिसणारा ढोकळा कापून आम्ही लेकीचा 4 दिवस अगोदरच खोटा खोटा वाढदिवस साजरा केला.
ज्ञानोबा माऊली तुकाराम तुकाराम.
आणि अशा प्रकारे आम्ही खाल्लेलं जिरवलं.